दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाडा येथील जगदाळे मंगल कार्यालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस प्राध्यापक शिवाजी सावंत आणि माजी महापौर दिलीप कोल्हे यांच्या अध्यक्षतेखाली अकरा तालुक्यातील शिवसेना शिंदे गटातील असंतुष्ट पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. या बैठकीत माढा, मोहोळ, बार्शी, करमाळा, अक्कलकोट, पंढरपूर, सांगोला तसेच सोलापूर शहर उत्तर, मध्य आणि दक्षिण विभागातील अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली मते मांडली. शिवसेना शिंदे गटात संपर्क प्रमुख असूनही पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या निवड प्रक्रियेत स्थानिक नेत्यांना दुय्यम वागणूक देण्यात आल्याचा मुद्दा या बैठकीत जोरदारपणे मांडण्यात आला होता. बैठकीत उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक शिवाजी सावंत आणि दिलीप कोल्हे यांच्या वतीने जो निर्णय घेण्यात येईल त्याला आम्ही एकमताने पाठिंबा देऊ असे मत व्यक्त केले. यानंतर सावंत आणि कोल्हे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे आणि शहर अध्यक्ष रोहिणी तळवडकर यांच्यासोबत चर्चा केली. तसेच नुकताच झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोलापूर दौऱ्यात देखील या संदर्भात बैठक घेण्यात आली. पुढील दोन ते तीन दिवसात भाजप प्रवेशाची तारीख जाहीर करण्यात येणार असल्याचे दिलीप कोल्हे यांनी स्पष्ट केले. भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शिवाजी सावंत, दिलीप कोल्हे, हरी चौगुले, जवाहर जाजू, समर्थ मोठे, ऋतुराज सावंत, रवीना राठोड, मंगल कोल्हे, नाना देशमुख, उदयसिंह कदम, सचिन कदम, संजय टोंपे, माधुरी कांबळे यांच्यासह शंभरहून अधिक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या प्रवेशामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल घडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
पंधरा दिवसाच्या अगोदर आम्ही पदाचे राजीनामे दिले. त्यावेळेला आम्ही शिवसेनेचा राजीनामा दिलेला नव्हता पक्षाचा. पंधरा दिवसाच्या आतमध्ये काय निर्णय घ्यायचा ही दिशा ठरवण्यासाठी आम्ही पंधरा दिवस थांबलो. परंतु वरच वरील श्रेष्ठीकडून आम्ही दोन वेळाला शिष्टमंडळाच्या निमित्तानं पक्ष संघटना आणि पक्षाची स्थिती सांगितली. पंधरा दिवसानंतरही वरून काय त्याचा आम्हाला बोलावणं आलं नाही. त्यामुळे मी आता काल परवा शनिवारी आम्ही माढा जगदाळे मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी, मग मोहोळ असेल, माढा असेल, पंढरपूर असेल, करमाळा असेल, अशा सर्वच कार्यकर्त्यांची मिटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विचारलं आपली पुढील दिशा काय ठरवायची. मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वानुमते ठरलं. आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या. त्याप्रमाणे सरांनी आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली.
त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये मुंबईला बोलवतो, चर्चा करूया, प्रवेश कुठं घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ.
कोण कोण प्रवेश करणार आहे त्यामध्ये?
की परत जे सगळे चाळीस लोकांचे राजीनामे दिले ते म्हणजे पूर्णच लोक आहेत.
तानाजी सावंत वगैरे अं, ते ते पण आहेत. शिवाजी सावंत वगैरे पण आहेत.
शिवाजी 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 सावंत मी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं प्रेस घेऊन तुम्ही निर्णय सांगा आपला काय झाला.
ओके.